श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सुतावरून स्वर्ग. तुमचा मोबाईल नंबर शोधून काढून फोन केलाय. आज खूप दिवसांनी तुमचा आवाज ऐकला आणि बरं वाटलं. सर, कोकणात मस्त घर बांधलंय. माझ्या शेजाऱ्यांना तुम्हाला भेटण्याची खूप उत्सुकता आहे. कधी येत आहे सर? असा एका आर्टिस्ट विद्यार्थ्याचा फोन आला आणि मी खरं तर चक्रावूनच गेलो. घर बांधलंय ह्याने आणि याच्या शेजाऱ्यांना मला भेटण्याची उत्सुकता का असावी बरं? तर तो म्हणाला, सर, घर बांधताना कुठेही हायगय केलेली नाही. खूपशा गोष्टी विशिष्ट पद्धतीनेच व्हायला हव्यात अशा अट्टाहासानं जास्त पैसे खर्च करून केल्यात. हे सगळं होत असताना तुमच्या नावाचा उल्लेख माझ्या तोंडून पदोपदी व्हायचा. त्यामुळं कोण हे पागे सर, त्यांना बोलव ना एकदा आंब्याच्या सीझनमध्ये, असं सगळे म्हणू लागले. तरीही माझं समाधान झालं नाही. तेव्हा तोच म्हणाला, तुम्हाला आठवतंय का सर, तुमच्याकडेच कम्प्युटर ग्राफिक्स शिकत असताना मी जाम कंजूसी करायचो. पैसे खर्च करणं म्हणजे काहीतरी अपराध केल्यासारखं वाटायचं मला. त्यावेळी तुला जर कलाकार व्हायचं असेल तर मी काय सांगतो ते कायम लक्षात ठेव असं तुम्ही म्हणालात आणि मला जणू गुरुमंत्रच दिलात. तुम्ही सांगितलेल्या गोष्टी म्हणजे हातचं राखून कधीही वागायचं नाही. कलाकार दिलखुलास असला तरच निर्मिती चांगली होते. तुम्ही दुसरी सांगितलेली गोष्ट म्हणजे पैसे खर्च करताना कधीही अपराधी नाही वाटता कामा. भरपूर काम करायचं, भरपूर पैसे कमवायचे आणि मनसोक्त खर्च करायचे. आणि तुम्ही सांगितलेला तिसरा गुरुमंत्र म्हणजे मनात येईल ते करायचं, पण वर वर नाही, तर जीव ओतून करायचं, पॅशनेटली करायचं. सर, तुम्ही सांगितलेली ही तीन वाक्य माझ्या मनावर कायमची कोरली गेली. त्यानंतरच्या टप्प्यात मी भरपूर काम केलं, भरपूर पैसे कमवले, भरपूर खर्चही केले, अजूनही खर्च करतोय. जमीन घेतली आहे, कमर्शियल डिझायनिंग बरोबर शेतीची पण कामं करतोय. इतकंच काय तर शेतीविषयक कन्सल्टन्सीही करतोय. परवा माझी टी व्हीवर मुलाखत झाली या विषयावरती. हे सारं केवळ तुम्ही दिलेल्या गुरुमंत्रामुळेच. आज ताठ मानेनं सगळीकडे फिरताना आणि सढळ हाताने पैसे खर्च करताना नेहमी तुमची आठवण येते सर. श्रोते हो, याला म्हणायचं सुतावरून स्वर्ग गाठणं. खरं तर मी सहज बोलता बोलता सुचवलेल्या विचारांना त्यानं गुरुमंत्राचा दर्जा दिला. त्याचं आयुष्य खरं तर त्यानंच घडवलंय. त्याची भरभराट ऐकून मी मात्र प्रचंड भारावून गेलोय. आता मी त्याच्या घरी यावं म्हणून त्याला असणाऱ्या उत्सुकतेपेक्षा मलाच त्याच्याकडे जायची ओढ लागली आहे. पाहूया कधी योग येतोय.